गांजा विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या आरोपीला गंगापूर पोलिसांनी सय्यदपूर शिवारात ताब्यात घेतलंय. आरोपीकडून 28 किलो गांजा गंगापूर पोलिसांनी जप्त केलाय. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील ढोरेगाव येथील शिवना नदीच्या पुलाजवळील maharashtra ढाब्याजवळ गांजा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता आलेल्या इस्मास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 28 किलो गांजा आणि एक मोपेड स्कूटी असा एकूण 4,72,250 रुपयांचा मुद्देमाल गंगापूर पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी राहुल जाधव, राहणार पिंपळवाडी, तालुका राहता, जिल्हा ahmednagar या आरोपीला ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम छत्रपती संभाजीनगरकडे अंमली पदार्थ गांजाची विक्री करण्यासाठी येत आहे. मिळालेल्या माहितीवरून छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील ढोरेगाव येथील शिवना नदीच्या पुलाजवळील maharashtra ढाबा परिसरात मोटरसायकल अडवून इसमास ताब्यात घेत त्याच्याकडून 28 किलो गांजा आणि मोपेड स्कूटी हस्तगत करत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur.